हाय फ्रेंड, आमच्या अनवला ना आज फालुदा खायची इच्छा झालेली, म्हणून त्यांनी मला फरमाईश केला की मम्मी मला फालुदा बनव. म्हणून चला आपण किचनमध्ये जाऊन अनवसाठी फालुदा बनवूया. चला किचनमध्ये. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे बघा, फालुदा मी बाहेरूनच मागवलेला आहे, तर फक्त बनवायचं आहे झटपट. हे बघा, असं पातेलं ठेवलेलं आहे, दूध टाकणार आहे त्याच्यामध्ये आता. हे बघा, दूध उकळायला ठेवलेलं आहे आता, चांगलं त्याला तापवायला ठेवलेलं आहे मी. हे बघा, फालुद्याचं मी बाहेरूनच पाकिट आणलेलं आहे. ह्याच्यामधलं आता सगळं मी मसाला काढणार आहे. हे बघा, त्याच्यामध्ये असं पॅकेट असते. हे बघा, असं पॅकेट असतंय. हे बघा, किती छान दूध आता उकळत आहे. अजून 5 मिनटं उकळू देणार आहे मी. हे बघा, छान दूध आता उकळलेलं आहे. त्याच्यामध्ये मी असं टाकत आहे. हे बघा, त्याचं बॅटर सगळं असं असतंय. मी आता हे बघा त्याच्यामध्ये टाकत आहे. मँगो फ्लेवर आहे, हे सगळं मँगोचं आहे. फालुदा मँगो आहे, मँगो फ्लेवर. सगळं त्याच्यामध्येच मटेरियल असतंय, काहीच टाकायची गरज नाही. हे बघा, थोडीशी साखर टाकणार आहे अजून. हे बघा, साखर टाकणार आहे थोडीशी, त्याच्यामध्ये असते थोडी, तरी पण थोडंसं टाकणार आहे. हे बघा, मँगो फ्लेवर.
माझा फालुदा तयार झाला का मम्मा?
बनवते बाळा फालुदा आता, तर लगेच बनतं का? परत आता फ्रीजमध्ये ठेवणार मी. बनवत आहे छान. ह्याला आता मस्त उकळू देणार आहे अजून असंच. हे बघा, छान उकळत आहे, तरी मला असं ढवळायचं याला छान, खाली बूड लागू दे. हे बघा, छान उकळी मारत. हे बघा, असं जरा ढवळायचं, करपेल म्हणून थोडंसं असं ढवळतच थांबायचं. असं छान त्याला उकळी येजेपर्यंत असं इथंच असं ढवळत थांबायचं.
हे बघा, झालेला आहे माझा फालुदा. अजून एक 5 मिनटं ठेवणार आहे, अजून थोडंसं गाढा व्हायसाठी. एवढं नाही दिसत आहे, अजून थोडंसं. हे बघा, माझा फालुदा तयार झालेला आहे. बघा किती छान आहे, बघा झालेला आहे, घट्ट मस्त झालेला आहे. आता मी गॅस बंद करत आहे. हे बघा, छान घट्ट मस्त फालुदा माझा तयार झालेला आहे. फालुदा माझा हे बघा छान मस्त तयार झालेला आहे. आता गॅस बंद करत आहे. आता याला थंड झाले की मग मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. हे बघा, माझा फालुदा कसा वाटला कमेंट करून सांगा. आता मी हे थंड झाले की फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता हे गरम होतं म्हणून आता हे जरा थंड झालं आहे, तर मी हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. थंड व्हायला मी आता हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. बघा फ्रेंड, मी आता फ्रीजमधून काढत आहे. आता मस्त झाला असेल फालुदा माझा, फ्रीजमधून काढत आहे आता छानपैकी. आणवला खायचा आहे, 5 वाजलेले आहेत म्हणून मी त्याच्यासाठी काढत आहे. हे बघा किती छान झालेलं आहे, घट्ट घट्ट आहे बघा. हे बघा, आणवला मी देत आहे. फ्रेंड आलेली आहे, माझ्या फ्रेंडसाठी मी खास तिच्यासाठी ते घेऊन जात आहे. हे बघा कल्पना,
हो, कधी बनवलीस?
मी दुपारी बनवले बघ. ए या रे पोरांना, फालोदा स्पेशल आजचं डिश माझा. आज फालोदा स्पेशल पार्टी. कसे वाटलं ग? खा ना जरा, बघ ना कसं वाटलं बघ.
टेस्ट करते.
हां, टेस्ट कर.
एक नंबर.
Thank you. मै तू पण खा. अण तू पण खा.
मी खाऊ का ना? मी हे खाऊ?
हा, खा. कुठलं पण खा, तुमच्यासाठीच बनवलंय.
छान आहे हो, छान आहे.
कसं झालंय ग मई?
थांब हं, आणव.
मम्मी, नाही, ते टेस्ट झालंय.
घे, तू जवळ घेऊन खा.
ए, तू घे गिलासातलं.
नाही.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय बोला ना.
Bye bye bye, next video भेटूया. मम्मी खरं बोलतेय. बाय.